5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. आपल्या उत्तम कामामध्ये जो देव शोधतो, शास्त्रोक्त पद्धतीनं ध्येयाची आराधना करतो, कुठल्याही अपेक्षेशिवाय समाज उद्धार करतो, तोच खरा हरिभक्त असतो. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे.
म्हणजे फक्त परीक्षेला जातानाच नाही, जो रोज देवाला नमस्कार करतो, त्याची पूजा करतो, तोच खरा हरिभक्त, हो ना?
हे बघ, मनाच्या श्लोकांचा अर्थ सांगताना मी बऱ्याच वेळेला काय सांगितलंय, राम म्हणजे काय?
आपलं उत्तम काम.
हा, मग त्या दृष्टीने जर विचार केला तर ज्या कामामुळे आपल्या आयुष्यात राम येतो, म्हणजेच जगण्याला अर्थ येतो, जगणं सार्थकी लागल्यासारखं वाटतं, त्या कामाची जो विचारपूर्वक आणि अभ्यासू वृत्तीनं भक्ती करतो त्याला हरिभक्त म्हणायला हवं, नाही का?
खरंच की.
साधी गोष्ट आहे, परीक्षेत जर चांगले मार्क मिळायला हवे असतील तर अभ्यास नीट केला पाहिजे, तो लक्षात ठेवला पाहिजे, परीक्षेच्या वेळी योग्य प्रकाराने तो लिहिला पाहिजे, तर चांगले मार्क मिळतील ना. म्हणजे कोणत्याही चांगल्या कामाला निघताना देवाला किंवा घरच्या मोठ्या माणसांना नमस्कार करणं ही चांगलीच गोष्ट आहे, कारण त्याच्यामुळे ना आपल्याला बरं वाटतं. पण मुळात यशस्वी होण्यासाठी आपले प्रयत्न, मेहनत, अभ्यास असायला हवा ना. तो नसेल तर फक्त शुभेच्छा आणि आशीर्वाद आपल्या कामी येतील का?
मुळीच नाही.
कोणतीही गोष्ट करताना त्याच्या मागचा वैज्ञानिक दृष्टिकोन आपण समजून घेतला पाहिजे. झाडावर रात्री भूत असतात आणि म्हणून रात्री झाडाखाली झोपू नये, ही अंधश्रद्धा आहे. रात्री झाडं कार्बन डायऑक्साईड वायू सोडतात, जो आपल्याला त्रासदायक असतो, म्हणून रात्री झाडाखाली झोपू नये हे त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे आणि हे सांगितलं गेलं पाहिजे. एका घरी ना श्राद्ध होतं बरं का. नैवेद्याची खीर घरातल्या मांजराने खाऊ नये म्हणून त्यांनी काय केलं, त्या मांजराला टोपलीखाली झाकून ठेवलं. त्यामुळे मुलांना काय वाटलं, कुणाचंही श्राद्ध करताना मांजर टोपलीखाली झाकायचं असतं. नंतर त्यांच्याकडे मांजर नव्हतं, परंतु त्यांच्याकडे श्राद्ध वगैरे असेल ना तर ते दुसरीकडून मांजर आणायचे आणि टोपलीखाली झाकायचे.
अंधारात जाऊ नको हा, बुवा असतो तिथे, असं सांगण्यापेक्षा अंधारात आपल्याला दिसत नाही मग पडशील हे सांगायला हवं ना. आत्ताच मी एका आघाडीच्या अभिनेत्रीची मुलाखत बघितली होती, ज्याच्यात तिने हे सांगितलंय की अजूनही तिला अंधाराची भीती वाटते. कारण का, तर लहानपणी दाखवलेला तो बुवाचा बागुल बुवा. आणि खरं सांगू का, अंधारात सुद्धा थोड्या वेळानं आपल्याला दिसायला लागतं, आपल्या डोळ्याची रचनाच आहे तशी. हा विज्ञानाचा प्रकाश आपल्या नजरेत आणि मनात आणला तर अंधश्रद्धेचा अंधार नाहीसा होईल, हे रामदास स्वामी सांगतायत. आणि म्हणून त्यांनी विज्ञान राशी असा शब्द वापरलाय.
जेणे मानसी स्थापले निश्चयासी.
जो आपल्या निश्चयावर ठाम असतो, कितीही अडचणी आल्या तरी सुद्धा आपली तत्व सोडत नाही, तो खरा हरिभक्त.
जसे की आप्पासाहेब धर्माधिकारी लोकांना घडवण्यासाठी व व्यसनमुक्तीसाठी काम करतायत, लहान मुलांवर संस्कार करण्यासाठी सुद्धा ते काम करतायत.
योगगुरू रामदेव बाबा यांनी फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात योगाचा प्रसार केला आहे.
स्थापिले निश्चयासी, किती छान शब्दप्रयोग केलाय ना रामदास स्वामींनी. तू समजा शाळेत गेलीस, शिकलीस आणि दुसऱ्या दिवशी तिथे गेलीस तो काय, तिथे शाळाच नाही, असं झाले का गं कधी?
छे, काहीतरीच काय.
हा, कारण शाळा स्थापन झालेली असते. तसंच कायमस्वरूपी स्थान निश्चयाला आपण मनात द्यायचंय. आज अभ्यास केला, उद्या अभ्यास केला, आपण नंतर केलाच नाही तर,
तर परीक्षेत चांगले मार्क मिळणार नाही.
आणि शाळेची परीक्षा ही फक्त सुरुवात असते. आयुष्यात खूप परीक्षा द्यायच्या असतात आपल्याला, आणि त्या परीक्षांमध्ये जर यशस्वी व्हायचं असेल ना तर आपल्याला लहानपणच्याच सवयी उपयोगी पडतात.
तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे.
ध्येयाची भक्ती करणारी जी माणसं असतात ना, त्यांच्या संगतीत आपण राहिलो तर आपल्यालाही त्यांच्याकडनं प्रेरणा मिळते. म्हणजे अभ्यास करणारी जर एखादी मैत्रीण असेल तर मग आपल्यालाही अभ्यास करावा असं वाटतो. पण याच्या उलट
मस्तीखोर मुलांसोबत राहिलो ना तर आपल्याला सुद्धा मस्ती आणि बडबड करावीशी वाटते.
चांगल्या विचारांच्या लोकांबरोबर राहिलं की आपल्या मनातले संदेह दूर होतात.
म्हणजे
संदेह म्हणजे शंका. काही काही वेळेला ना आपण चांगलं काम करत असतो पण इतरांकडनं त्याची टिंगल होते. म्हणजे मनाच्या श्लोकांचे हे जे काही मी व्हिडिओज करते त्याच्यासाठी जगातल्या अनोळखी मुलांशी, त्यांच्या पालकांशी बोलतेय, त्यांना अर्थ समजावून सांगण्यासाठी तासन तास वेळ देते, हा अनेक जणांना उपद्व्याप वाटतो. तू अभिनेत्री आहेस ना, अभिनय कर ना, कशाला या फंदात पडतेस, असंही ते मला ऐकवतात. पण मग अशा वेळेला माझ्या दृष्टीनं हरिभक्त असणाऱ्या सावित्रीबाई फुलेंना मी आठवते. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी शेणाचे गोळे झेलले, मग मला हे टिंगलींचे गोळे नाही का झेलता येणार, असं मी स्वतःला समजावते आणि आपलं कार्य पुढे चालवते. हरिभक्त आपल्या आयुष्यात असल्यामुळे आपल्या मनातले संदेह कसे दूर होतात हे समजावं म्हणून मी एक साधं उदाहरण तुमच्यासमोर ठेवलं इतकंच.
सध्या आपण बघतोय पालक खूप कामात आहेत, मुलांशी बोलायला त्यांना वेळ नाही, पण तरीसुद्धा वेळ काढून त्यांनी दररोज मुलांसोबत तुमचा एक एक व्हिडिओ हा पाहिलाच पाहिजे, म्हणजे मुलांवर नक्कीच चांगले संस्कार होतील असं मला वाटतं.
खरंच ह्या श्लोकाचा असा अर्थ मला आजपर्यंत समजला नव्हता.
काय आहे, मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते, पण शाळा शाळांमध्ये, घराघरांमध्ये मुलांवर संस्कारच होत नाही असं वाटणाऱ्या पालकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवण्याचं काम मी एकटी नाही ना करू शकत. त्याच्यासाठी मला तुम्हा सगळ्यांची साथ हवी आहे. चॅनल सबस्क्राईब केलं की सगळे व्हिडिओ आपल्या सोयीनुसार आणि विनामूल्य बघता येतात, हे फक्त त्यांना सांगायचं आहे. आपल्या सगळ्यांचं जगणं सुंदर व्हावं याच्यासाठी itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.